हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय तोंडाला चव येईल अशी भन्नाट कैरीची चटणी. तर जेवताना ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी कैरीची चटणी असायलाच हवी, हो की नाही? तर एकदम भन्नाट होते आणि बनवायला तर खूप सोपी आहे, अजिबात त्याच्यामध्ये जास्त काही साहित्य लागत नाही. तर चला मग काय काय साहित्य घेतले ते पाहूया आणि बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल किती भारी ही चटणी होते. तर हे पहा, इथे मी चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ दोन तास भिजवून घेतली आहे. छोटा एक चमचा जिरे, तीन हिरव्या मिरच्या, चार लसूण पाकळ्या आणि कैरी घेतली आहे. तर सर्वात अगोदर कैरी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊयात, म्हणजे मोठे मोठे थोडे तुकडे करून घेऊयात. आपण हे मिक्सरवरती वाटून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर कैरी इथे मी बारीक कापून घेतली आहे. तर प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारची चटणी करत असतं. तर याला कोण कैरीची चटणी बोलतं तर कोण आंबेडाळ चटणी बोलतं. तर इथे आपण सर्व कैरी बारीक करून घेतली आहे. आता सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भिजवलेली डाळ टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला इथे मी एक टिप सांगेल, याच्यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत. न टाकताच आपण ही चटणी बनवणार आहोत, म्हणजे आठवडाभर आहे तशी चटणी फ्रीजमध्ये राहते. तर इथे डाळ टाकून घेतली आहे, कैरी कापून घेतलेली टाकली. आता इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेत, ते तोडून टाकूयात. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे तिखट किती हवं आहे त्यानुसार कमी जास्त करू शकतात. चार लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले ते टाकून घेऊयात. तर जिरे मी इथेच चटणी बारीक करताना टाकलेत, फोडणीमध्ये टाकणार नाही, म्हणजे ते व्यवस्थित जरासे आबडधोबड बारीक होतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि पाणी न टाकता आपण आता हे असंच बारीक करणार आहोत. त्या अगोदर थोडीशी इथे साखर टाकून घेऊयात, म्हणजे कैरीची चटणी एकदम चटपटीत होईल. आता आपण हे मिक्सरचं भांडं बंद चालू बंद चालू करून बारीक करून घेऊ. खूप बारीक करायची नाही, आबडधोबड ठेवायची आहे जाडसरच. तर इथे पाहू शकतात पाणी न टाकता मिक्सर बंद चालू बंद चालू करून इथे ही बारीक चटणी करून घेतली आहे आणि अशी अगदी जाडसर ठेवायची आहे, म्हणजे खायला खूप छान लागते. खूप बारीक करायची नाही. तर मस्त अशी इथे मी जाडसर ही कैरी चटणी वाटून घेतली आहे. आणखीन हिला जास्त जबरदस्त टेस्ट आणण्यासाठी आपण तडका देऊन घेऊयात. तर ही सर्व चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर खूप एकदम टेम्पटिंग ही चटणी लागते खाण्यासाठी. लहानांपासून ते मोठ्यांनाच कैरी म्हटलं की सर्वांनाच आवडते, हो की नाही? तर चला तडका करूया. तेल गरम झाले, इथे मी एक पळी तेल टाकून घेतलेलं. आता त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की यामध्ये कढीपत्त्याची पाच सहा पानं टाकून घ्यायची आहेत आणि पाव चमचा हिंग टाकून घ्यायचे. तर तुम्ही इथे लाल मिरच्यासुद्धा, सुकलेल्या लाल मिरच्यासुद्धा टाकू शकता तडक्यामध्ये. माझ्याकडं नाही नाही आहेत म्हणून मी टाकलेल्या नाही आहेत.
तर इथे आपला जबरदस्त तडका झाला. तडका आपण या चटणीमध्ये टाकून घेतला आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तेवढी भन्नाट चवीची ही कैरीची चटणी होते आणि अगदी आपण घरच्या साहित्यामध्ये झटपट होणारी ही आंबेडाळ चटणी किंवा कैरीची चटणी जे काही तुम्ही म्हणत असाल ते बनवून झालेली आहे. तर नक्कीच ट्राय करून पहा. तर आपण आता हे सर्व करून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही टाकू शकतात. तर आपली इथे चटणी तयार झाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही चटणी नक्की कमेंटमध्ये सांगा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा बरं का. तर चला आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊया एका बाउलमध्ये. तर सर्व चटणी ते मी या बाउलमध्ये काढून घेते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील पाहायला आणि बनवण्यासाठी सुद्धा खूप सोप्या असतात, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. म्हणजे जेव्हा जेव्हा मी रेसिपी अपलोड करेन, आठवड्यातून मी सहा रेसिपी अपलोड करत असते आणि त्याचे शॉर्ट व्हिडिओसुद्धा असतात आणि शॉर्ट व्हिडिओच्याच खाली त्रिकोणावर तुम्हाला त्याचीच पूर्ण रेसिपी पाहायला मिळेल. तर अशाच भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर दिसते ना एकदम भन्नाट चवीची आपली ते कैरीची चटणी. तर आपण भेटूया आता पुढच्या आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.